उद्या पुणे दौऱ्यावर उद्धव ठाकरे येणार आहेत आणि उद्या त्याचे 2-3 कार्यक्रम असल्यामुळं शहरामध्ये संपूर्ण भगवं वातावरण तयार झालं आहे. पुण्यातील सातारा रोडवरती अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये उद्या उद्धव ठाकरेंचा देखील एक कार्यक्रम होणार आहे आणि आगामी ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असेल, महापालिका निवडणुका असेल, या पार्श्वभूमीवरती हा दौऱ्याला एक वेगळं महत्त्व असं प्राप्त झालं आहे. सर्व शिवसैनिक एकत्र आलेले आहेत आणि ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी सर्व पाहणी करताय. खरं तर कालच शिवसेनेचा मेळावा झाला, दसरा मेळावा, तिथे शिवसैनिकांना एक ऊर्जा मिळाली. आज तुम्ही देखील एकत्र येऊन उद्याच्याला या सभेचं सगळं आयोजन केलेलं आहे आणि आगामी पालिका निवडणुकांचं देखील त्या पार्श्वभूमीने तयारी होणार आहे का, काही चर्चा करणार आहे का?
नक्कीच शिवसैनिक नेहमी आतुर असतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख आम्हाला केव्हा मार्गदर्शन करायला येत आहेत आणि पुणे शहरामध्ये आम्हाला वातावरण करायला कधी मिळते. निवडणुका होतात जातात, पण भारतीय जनता पार्टीला निवडणूक खऱ्या अर्थानं या महानगरपालिकेची घ्यायची आहे का? पण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ज्या निवडणुका जानेवारी महिन्यात होऊ घातल्यात त्या दृष्टीनं तयारी म्हणून उद्धवसाहेब ठाकरे या ठिकाणी पुण्यामध्ये येत आहेत आणि आम्हा सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करतायत. निवडणुकीची तयारी होत असते, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीसुद्धा उद्धवसाहेब ठाकरे पुण्यामध्ये आले होते आणि सर्व पदाधिकाऱ्यांना, गटप्रमुखांना मार्गदर्शन करून गेले होते. तीच एक त्याच पार्श्वभूमीवर ही जी निवडणूक होतीये पुणे महानगरपालिकेची, त्या दृष्टीने आम्ही तयारीला लागलो आहोत. आघाडी होईल नाही होईल सर्वस्व निर्णय साहेब सांगतीलच तुम्हाला, परंतु आम्ही शिवसेना म्हणून, आमचा पक्ष म्हणून, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही तयारीला लागलो आहोत. ती रणनीती सुरुवात झाली आहे.
खरं तर आपल्यासोबत वसंत मोरे देखील आहेत. कशा पद्धतीने उद्धव साहेबांचा दौरा असणार आहे?
उद्या दुपारी 12 वाजता साहेब पत्रकारांशी वार्तालाप करतील पत्रकार भवनमध्ये. त्याच्यानंतरनं 12:30च्या दरम्यान साहेब लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये अजित नागरी पतसंस्थेच्या ज्या महिला भगिनी होत्या, 1047 महिला भगिनी आहेत की ज्यांना शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही कर्जमुक्त करण्याचं काम केलं, ज्यांच्यावरती बचत गटाच्या माध्यमातून कर्ज होतं, प्रत्येकीवरती गेल्या 8 वर्षापासून बोजा होता आणि तो बोजा उतरवण्याचं काम आम्ही केलं आहे आणि त्याच्या NOC देण्यासाठी साहेब उद्या इथे येणार आहेत. आणि त्यांच्या NOC दिल्या की त्याच्यानंतर वरच्याच हॉलमध्ये पुणे शहर आणि पुणे शहराच्या आसपासची जी गावं आता शहरामध्ये समाविष्ट झाली त्याच्यामधले शाखाध्यक्ष आणि पदाधिकारी, फक्त शाखाध्यक्ष आणि पदाधिकारी, शिवसैनिक नाही, यांचा एक बैठक या ठिकाणी स्वतः साहेब त्यांना मार्गदर्शन करतील. आणि त्यानंतरनं याच ठिकाणावरून श्रीकांत ठाकरे संगीत अकॅडमी जी काही सरहद शाळेच्या संजय नहार यांनी केलेली आहे, ती निंबाळकरवाडी या ठिकाणी त्या ठिकाणी साहेब इथनं जातील आणि त्या संगीत अकॅडमीचं तिकडं ते उद्घाटन करतील आणि त्यानंतर मुंबईकडे रवाना होतील.
खरं तर दोन शिवसेना झाल्यानंतर स्थानिक स्वराज्याला दोघंही सामोरं जात आहेत. उमेदवारांची असेल, उद्या काही भेटीगाठी चर्चा होणार आहे का? कारण प्रत्येक सेनेचं अस्तित्व आहे, पण आता दोन वेगळे झाल्यामुळं कार्यकर्त्यांना काय प्रकारच्या सूचना केल्या जाणार आहेत किंवा पक्षवाढी संदर्भात किंवा स्थानिक स्वराज्याला तुम्ही सगळे समोर कसे जाणार याच्यावर काही चर्चा होणार आहे का?
नाही, मुळामध्ये शाखा प्रमुखांना मार्गदर्शन म्हणजे ही कदाचित निवडणुकीची पूर्वतयारी असू शकते, कारण शाखा प्रमुखांना मार्गदर्शन म्हणजे आमच्याकडे शाखा प्रमुख हा संघटनेतला खरा कणा आहे. म्हणजे शहर प्रमुख असू द्या, जिल्हा प्रमुख असू द्या, पण शाखा प्रमुख हा अतिशय महत्त्वाचा भाग असतो शिवसेनेमध्ये आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय व पक्षप्रमुख येतात. त्यामुळं उद्याचा मेळावा पक्षासाठी, शाखा प्रमुखांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही म्हणा दोन शिवसेना वगैरे, मुळामध्ये एकच शिवसेना आहे आणि ती आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची. त्यांची शिवसेना ही आयोडेक्स बॉम्ब बीम अशा पद्धतीची आहे. आता आम्ही ह्यापुढे असं ठरवलेलं आहे की जिथं जिथं यांचे मेळावे वगैरे होतील ना, तिथं साईडला आयोडेक्सचे बॉम्बचे बारक्या बारक्या बाट्यांना वाटायला देणार आहे, कारण ते खूप दुखतं त्यांचं. कारण ज्या पद्धतीने त्यांचा मालक लाथा घालतोय ना की तुम्ही का बोलत नाही ठाकरेंवरती, आणि ठाकरेंवरती बोलल्याशिवाय त्यांना जेवण पण मिळणार नाही, तर त्यांच्या पाठण कमरा दुखत असतील ना, म्हणून कदाचित आम्ही पुढच्या वेळेस आयोडेक्स त्यांना वाटायला आमची मुलं ठेवणार आहोत तिकडे.
निश्चितच कार्यकर्त्यांचा उत्साह आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांनी शिवसेनेवर टीका करताना देखील म्हटलं की दुसरी जी शिवसेना आहे ही खरं तर शिवसेना नाही, जी शिवसेना आहे ती एकच शिवसेना आहे. खरं तर कालच ठाकरेंनी सांगितलं की निवडणुकीच्या तयारीला लागा, उद्याच्याला ते पुणे दौऱ्यावरती येत आहेत, त्यामुळं या दौऱ्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. कॅमेरामॅन तुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.